खूप खूप स्वागत. अद्रक पिकामध्ये भर लावताना पहिली भर कधी लावली पाहिजे, खताचा डोस काय दिला पाहिजे, त्यानंतर कधी भर लावली पाहिजे, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत साधारणतः साठ पासष्ट दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. पहिली भर लावतोय, पहिला खताचा डोस आपण या ठिकाणी देतोय. त्या संदर्भात त्यानंतर आपण नव्वद शंभर एकशे पाच दिवसाला दुसरी भर लावताना कुठला खताचा डोस दिला पाहिजे. फुटव्यांची संख्या ग्रोथ आपल्याला मिळत असताना आपल्याला अद्रक पिकामध्ये एकरी दीडशे ते दोनशे क्विंटल पर्यंत उत्पादन कसं घेता येईल, त्यासाठी फवारणींची संख्या कमी ठेवून अन्नद्रव्य व्यवस्थापन ड्रिपच्या माध्यमातून असेल, भर लावताना दोन वेळा कुठलं वर खत आपण दिलं पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या मध्ये आपण उभे आहोत, त्यांचं नाव या ठिकाणी जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
वैभव अंबादास बोरुडे, निफाड, जिल्हा नाशिक.
आपण खत टाकलंय आणि कुठला डोस दिला आणि
सल्फेट आणि टच अप.
हा डोस दिला टाकलेला आहे डोस टाकला.
हो हो.
एकरी या डोसचं प्रमाण आहे पन्नास किलो दहा सव्वीस सव्वीस, पन्नास किलो म्युरेट ऑफ पोटॅश, पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि दोन किलो टचअप. दोन किलो टचअप आपल्याला हे सगळं व्यवस्थितरित्या ट्रॉलीमध्ये किंवा बारदानावर टाकून मिक्स करून घ्यायचंय आणि ते टाकल्यानंतर भर आपल्याला अशा पद्धतीने आपण जर बघितलं, मशीन तुम्ही बघताय भर लावल्याचं, भर लागलेली आहे, फुटवे तुम्ही त्या ठिकाणी बघतायत, फुटव्यांची संख्या खाली अगदी तळापर्यंत जर तुम्ही बघितली तर फुटवे जेवढे जास्त मिळतील, स्टंपची जाडी आणि जेवढी उंची तुम्हाला वाढवता येईल, चार साडेचार फुटापर्यंत उंची जर शंभर एकशे दहा दिवसाला झाली, ऐंशी क्विंटलच्या पुढे अठरा टनाच्या पुढे उत्पादन एकरी तुम्हाला मिळू शकेल. आता आपण भर लावतोय, ही भर लावल्यानंतर ही भर लावल्यानंतर पुढच्या तीन चार दिवसात फवारणी काय केली गेली पाहिजे जेणेकरून करप्या रोगाचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे, त्याचप्रमाणे कुठल्याही पद्धतीत अळीचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे. मग अशा वेळी एकच फवारणी आपण काय घेतली पाहिजे. भर लावल्यानंतर खताचा डोस टाकल्यानंतर आपण पाऊस जर नसेल तर पाणी कधी दिलं पाहिजे, ड्रिपच्या माध्यमातून किती वेळ पाणी दिलं पाहिजे. तर भर लावल्यानंतर एक दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसात पाऊस जर नाही नसेल तुमच्याकडे, वापसा कंडिशन असेल तर एक चार ते पाच तास पाणी द्या. ड्रिपच्या माध्यमातून दुसऱ्या दिवशी फवारणी करताना त्या ठिकाणी अल्ट्राबॅक दोनशे लिटरला अडीचशे ते तीनशे मिली, कोसाइड दोनशे ग्रॅम आणि इमामेक्टिन प्रोक्लेम हे शंभर ग्रॅम अशी एक फवारणी करा. आता डोस लावलेला आहे, भर लावलेली आहे आणि ही भर लावल्यानंतर आपल्याला पुढच्या बारा ते चौदा दिवसानंतर ड्रिपच्या माध्यमातून एक खूप महत्त्वाचा ऍप्लिकेशन जो सडवा रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवतो. परत एकदा सुरुवातीला उगवण क्षमता होत असताना सडवा रोग, पिवळेपणा, त्यानंतर भर खत लावतोय, भर लावतोय, त्यानंतर देखील मर रोगाचा प्रादुर्भाव बऱ्याच शेतकऱ्यांना येतो, सडव्या रोगाचा प्रादुर्भाव येतो. म्हणून भर लावली, हा खताचा टाकल्यानंतर पुढच्या दहा ते बारा दिवसानंतर ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला ऍप्लिकेशन परत एकदा द्यायचंय. ऍप्लिकेशन आहे एकरी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. नीट लक्षात घ्या, एकरी तुम्हाला त्या ठिकाणी कंदाची फुगवण सुरू होते, सत्तर ऐंशी दिवसात हार्वेस्टिंग होणार आहे. म्हणून शेवटच्या पंधरा दिवसात जे काम करायचंय त्याच्या अगोदरच प्रिव्हेंटिव्ह मध्ये आपल्याला साठ पासष्ट दिवसाला भर लावतोय, परत नव्वद शंभर दिवसाला भर लावायची. त्या अगोदर एक साधारणतः पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाच्या दरम्यान आपल्याला खताचा डोस ड्रिपच्या माध्यमातून, लिक्विडच्या माध्यमातून काय द्यायचा आहे, एकरी एक लिटर प्लॅटिनम घ्यायचंय, तीन किलो पर्यंत प्रॉफिट ॲग्रोचं तीन किलो फक्त दहा चोपन्न दहा, आणि त्याच्याबरोबर पुन्हा एकदा जे टचअप तुम्ही वापरलं बेसल डोस मध्ये पण काही शेतकऱ्यांनी वापरलं. आता आपण या ठिकाणी भर लावताना पन्नास किलो फक्त दोन किलो टचअप त्या खतामध्ये मिक्स करून घेतलं. ते टचअप तुम्हाला फक्त त्यावेळेस एक किलो घ्यायचंय, एक किलो टचअप, एक लिटर प्लॅटिनम आणि तीन किलो दहा चोपन्न दहा प्रॉफिट ॲग्रोचं हे ड्रिपच्या माध्यमातून दिलं. अल्ट्राबॅकची फवारणी केली. त्याच्यानंतर पुढचे सहा दिवस जाऊ द्या, सहा दिवसानंतर फवारणी करायची. तुम्हाला जिब्रालिक ऍसिड जी ए घ्यायचं आहे तुम्हाला पंधरा ते वीस पीपीएम, तीन ते चार ग्रॅम. विपुल घ्यायचंय पाचशे मिली, युरिया घ्यायचा आहे दोनशे ग्रॅम, अशी एक फवारणी करून घ्यायची. परत दहा दिवसानंतर एक फवारणी करायच्या अगोदर आपण काय कामकाज केलं पाहिजे ते देखील आहे. तर प्रामुख्याने जर आपण मित्रांनो आपण पुढचा भर कशी लावली पाहिजे, त्याचप्रमाणे प्रामुख्याने आपण फवारण्यांचं नियोजन ठेवत असताना कसं केलं पाहिजे. साठ पासष्ट दिवसाला भर लावतोय, तुम्हाला या ठिकाणी बघितलं असेल मशीनच्या माध्यमातून आपण भर कशी लावतोय. ती भर लावताना खताचा डोस आपण आलो होतो, भर खत लावल्यानंतर आपण दहा बारा दिवसांनी देतोय एकरी एक लिटर प्लॅटिनम, त्याच्यासोबत आपण घेतोय एक किलो टचअप आणि तीन किलो दहा चोपन्न दहा. त्यानंतर जी ए विपुल युरियाचा स्प्रे झाला. पुढचा स्प्रे घेत असताना आपल्याला बुरशीनाशकचा स्प्रे घ्यायचा आहे. खूप महत्वाचा स्प्रे आहे, महत्वाची फवारणी आहे. त्यावेळेस वाढ झालेली असेल तुमची जवळजवळ तीन सव्वा तीन साडेतीन फुटापर्यंत आणि त्यावेळेस तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. पानं पिवळी पडतायत, पानं पिवळी पडतायत, कंद कूज त्या ठिकाणी फळमाशी कंदाला डंक मारते, अशा वेळेस तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. इक्वेशन प्रो दोनशे लिटरला शंभर मिली आणि डेलिकेट शंभर मिली ही फवारणी घेतल्यानंतर आपल्याला नव्वद पंच्याण्णव दिवसाला कशा पद्धतीने परत एकदा भर लावायची, त्यासाठी कुठला शेवटचा डोस द्यायचा आणि त्यानंतर पुढच्या चाळीस पंचेचाळीस दिवसात दोन खताचे ऍप्लिकेशन देऊन आपल्याला दोन तीन फवारण्या करून एकशे ऐंशी ते दोनशे दिवसात हार्वेस्टिंग करताना एकशे ऐंशी ते दोनशे दहा क्विंटल पर्यंत उत्पादन जर आपल्याला घ्यायचं असेल तर वेळोवेळी अद्रक पिकातील ज्या शेतकऱ्यांची डिमांड होती की खूप सारे टोमॅटो आणि द्राक्षाचेच व्हिडिओ असतात, अद्रकचे जेवढे व्हिडिओ मला देता येतील, आज हा नाशिक जिल्ह्यातून तालुका निफाड नैताळे गावातून वैभव उरगुडेचा आपण व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करा आणि अजून काही माहिती पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या ऑफिसचे सगळे नंबर दिले आहेत, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून अधिक माहितीसाठी संपर्क करू शकतात. धन्यवाद.